काँग्रेसचे नेते नारायण राणे आज दिल्लीत गेले खरे, पण सोनिया गांधीचे राजकीय सल्लागार अहमद पटेल यांनी त्यांची भेट टाळली आहे. राणे अहमद पटेल यांच्या घरी पोहोचले, पण पटेल घरी नसल्यामुळे ही भेट टळली. अहमद पटेल यांचे स्वीय सहाय्यकाकडे राणेंनी निरोप ठेवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. नारायण राणे यांना हायकमांडने बोलावलं नसतानाही राणे दिल्लीला गेले होते, त्यामुळे पुन्हा राणेंच्या नाराजीची चर्चा जोरात सुरू झाली आहे. नारायण राणेंच्या पक्षप्रवेशाबद्दल काही दिवसांपासून अटकळ सुरू आहे. ते भाजपात जाणार की सेनेत जाणार याबद्दल राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ते भाजपात प्रवेश करणार अशी माहिती समोर येत होती, पण कुठल्या ना कुठल्या कारणामुळे त्यांचा हा पक्षप्रवेश लांबणीवर पडतोय हे आपण बघू शकतो. राणे काल दिल्लीत गेले होते, मात्र त्यांची अहमद पटेल सोबत भेट होऊ शकली नाही, तर त्यांचे स्वीय सहाय्यक यांची भेट घेऊन ते